मंडळी राम राम, नमस्कार. मी तुमचा मित्र शशिकांत मराठे तुमचं पुन्हा Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो आपला कलेक्शन होणार आहे ना, बघा रक्षाबंधन येणार आहे, नंतर बाप्पाचं आगमन होणार आहे, नंतर भरपूर असे सण त्योहार आहे आपले, ज्याच्यात आपल्याला ब्रायडल सेक्शन जे लो रेंजचे असतं त्या कलेक्शनची फार मागणी असते. आणि त्याच्यात मी तुम्हाला काही पॅटर्न्स दाखवणार आहे जे पाहिल्यावर तुम्हाला कळेल की नाही जिमीचू असो, जॉर्जेट असो, वेटलेस पॅटर्न असो किंवा ऑर्गेन्झा फॅब्रिक असो, हे जे नवीन फॅन्सी फॅब्रिक आहे हे सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि याच्यात कलेक्शन जर बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मी आज दाखवणार आहे आणि वन बाय वन मी तुम्हाला दाखवेल. पण हां, कुठली क्वेरी असेल तर प्लीज तुम्ही आमच्या नंबर, तुम्ही स्क्रीनवरती नंबर तुम्हाला दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आणि मित्रांनो, हे जे कलेक्शन आहे ना याचा रिस्पॉन्स तुम्हाला फारच सुंदरच भेटणार आहे. का? कारण कलेक्शन फारच सुंदर असं राहणार आहे. तर वळूया आपण आपल्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथे आपण जर बघितलं तर एकपेक्षा एक पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यामुळे बघा आता तुम्ही पाहू शकता की सिरोस्कीमध्ये झिगझॅग पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि जिमीचू या फॅब्रिकवरती हे तुम्हाला पूर्ण कलेक्शन पाहायला मिळणार आहे. बघा कलेक्शन किती सुंदर आहे. आपण सिरोस्कीमध्ये काय असतं की आपल्या ज्या महिलांची जी माता भगिनीची जी डिमांड असते ती तुम्ही पाहू शकता की त्यांना सिरोस्कीमध्ये काहीतरी वेगळं कॉन्सेप्ट हवे, तर झिगझॅग पॅटर्नमध्ये पूर्ण कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. साडेसहा मीटर कट पूर्ण येणार आहे, कारण फॅब्रिक वाईज आपण जर बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं सिरोस्कीचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हे तर फक्त तुम्हाला पॅटर्न्स मी दाखवतो आहे, अशा प्रकारची विविध कलेक्शन्स, विविध पॅटर्न्स तुम्हाला आमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, पॅटर्न जर बघितले ना तर पॅटर्नची वेगवेगळी रेंज तुम्हाला आमच्या इथे, कारण आपले वीस प्रकारचे काउंटर आहे आणि वीसही प्रकारच्या काउंटरवरती तुम्हाला कलेक्शन्स हे वेगवेगळे पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता. आता बघा हे किती सुंदर पॅटर्न आहे बघा, म्हणजे आपल्याला काहीतरी पॅटर्न्स हवे किंवा कलेक्शन्स हवे तर तुम्ही पाहू शकता याच्यात शबरी प्रिंट तुम्हाला दिसते आणि प्लस तुम्ही एम्ब्रॉयडरीचे बुट्टे पाहू शकता विथ चेक्स पॅटर्नमध्ये. इथे जर तुम्ही बघितलं तर चेक्स पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर तुम्हाला मल्टीचं तुम्हाला सिक्वेन्स एम्ब्रॉयडरीचं काम पाहायला मिळणार. आणि प्रिंट किती सुंदर आहे बघा, म्हणजे जेवढं सुंदर प्रिंट आहे मित्रांनो तेवढं सुंदर कॉन्सेप्ट सुद्धा तुम्हाला याचा. आणि सर्वात मोठी गोष्ट की प्रत्येक ग्राहकाची जी नीड असते, जी मागणी असते ती वेगवेगळी असते आणि प्रत्येकाला काहीतरी वेगळं हवं आहे. तर तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये अशाच प्रकारचं भरपूर कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता हे तुम्हाला मी दाखवतोय चिनॉन फॅब्रिकवरती तुम्हाला पॅटर्न दाखवतोय, किती सुंदर आहे बघा. आणि अशा प्रकारचे सर्व कॉन्सेप्ट मित्रांनो तुम्हाला आमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. बघा इथे जर आपण बघितलं तर टोन टू टोनमध्ये तुम्हाला मिरर वर्क येणार आहे आणि चिनॉन फॅब्रिक हे आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर फ्रेंडशिप ह्या कॅटलॉगचं नाव आहे. इथे आपण जर बघितलं तर पूर्ण कटवर्क दिलेलं आहे, मिररचं तुम्हाला काम पाहायला मिळणार आहे. आणि मध्ये तुम्ही पाहू शकता जे बुट्टीचं काम घेतलंय ते फारच आकर्षक अशा प्रकारचं घेतलंय. आणि मित्रांनो अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन्स तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती भेटणार आहे. आणि इथे आपण जर पॅटर्न बघितले तर तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील, मग ते फॅन्सी असो. आणि जर तुम्ही बघितलं माझ्या चारही बाजूला जर बघितलं तर वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. विचित्रा फॅब्रिक असो, सिमर फॅब्रिक असो. आता तुम्हाला ही साडी दाखवतोय मी, साडी प्लेन येणार आहे पण याचं ब्लाऊज फॅन्सी राहणार आहे आणि पॅटर्न्स फारच आकर्षक अशा प्रकारचे तुम्हाला पाहायला मिळतील. कारण सर्वांना काहीतरी वेगळं हवं आहे, काही लोकांना चमक धमक जास्त हवं असते, काही लोकांना फॅन्सी हवं आहे, काही लोकांना सिम्पल सोबर अट्रॅक्टिव्ह हवं आहे. तर तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारची ही बॉर्डर घेतली आणि सिमर फॅब्रिकवरती तुम्हाला हे चेक्स पॅटर्न येतील. बघा तुम्ही पाहू शकता की लायनिंग जी तुम्हाला दिसते ती तुम्हाला अशी अशा प्रकारची देणार आहे. आणि फॅब्रिक बघितलं तर शायनी फॅब्रिक तुम्हाला आहे. आणि साडी मित्रांनो एकदम लाईट वेट आहे. आपण म्हणतो ना की आम्हाला ज्या प्रकारचे पॅटर्न हवे, ज्या प्रकारचे कलेक्शन्स हवे, सर्व वन बाय वन पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि आता बघा तुम्हाला मी दाखवतोय, वाव खरंच सुंदर. आता बघा याच्यात तुम्हाला जर दिसणारे कलेक्शन्स ते फार वेगळे येणार आहे. बघा खरंच सुंदर आहे मित्रांनो, पूर्ण सिरोस्कीचं काम येणार आहे साडीमध्ये आणि प्रिझम प्रिंट याला म्हणतात. त्याच्यात तुम्हाला ऑल ओव्हर तुम्हाला पूर्ण ड्यू ड्रॉपचं काम येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन्स आहे. आणि पॅटर्न जर बघितले मित्रांनो तर याच्यापेक्षा तुम्हाला असे वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की Kesaria Textile Company हे साड्यांचं माहेरघर आहे. इथे तुम्हाला डेलिव्हरीच्या साड्या हव्या आहे, तुम्हाला फॅन्सी साड्या हव्या आहे, काठापदराच्या साड्या हव्या आहे किंवा कॉटन बेस तुम्हाला कॉटन फॅन्सी साड्या हव्या आहे, तर सर्व प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स इथे पाहायला मिळणार आहे. आणि बघा आता जिमीचूमध्ये बघा अशा प्रकारचं सिक्वेन्सचं तुम्हाला काम पाहायला मिळणार आहे. अं, सिरोस्कीची बॉर्डर येणार आहे आणि अशा प्रकारचे विविध कलेक्शन्स, विविध पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि पॅटर्न जर बघितले तर अशा प्रकारचे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला Kesaria Textile Companyमध्ये पाहायला मिळतील. आणि आता हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतो याच्यात काय होणार आहे की पाच पीसचा हा सेट राहील, पाचही डिझाईन वेगवेगळ्या तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे असं असतं ना काही लोकांना की दादा आम्हाला तर एका प्रकारचं पॅटर्न नको, काहीतरी वेगळे हवं आहे, तर याच्यात तुम्हाला काय होणार आहे की तुम्हाला पाचही डिझाईन तुम्हाला वेगळे येतील. बघा आता हे पॅटर्न जर बघितलं तर टोन टू टोन सिक्वेन्समध्ये तुम्हाला काम येणार आहे. आणि जर बॉर्डर बघितली तर कटवर्कची बॉर्डर येणार आहे. आणि बघा किती सुंदर काम आहे. म्हणजे फॅन्सी साड्यांचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे तर सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Companyमध्ये उपलब्ध राहणार आहे. पण काय असतं की तुम्ही जेव्हा Surat ला येतात ना मित्रांनो तर कोणाच्याही बोलण्यात तुम्ही फसू नका, कारण लोक काय असतात की त्यांना फसवण्याचं का, आणि ह्याच लोकांमुळे Surat ची जी टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे ती एकदम वाईट परिस्थितीमध्ये गेलेली आहे. कारण ह्या लोकांनी पूर्ण त्याचं विपरीत त्याचे परिणाम सर्व लोकांसमोर आणून ठेवले, त्यामुळे लोक घाबरतात Surat ला यायला. पण तुम्ही डायरेक्ट Kesaria Textile Companyच्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, पिक अँड ड्रॉपची तुम्हाला व्यवस्था दिलेली आहे. आणि इथे आल्यावर तुम्हाला लेडीज वेअरची जेवढी तुम्हाला कलेक्शन हवे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे दाखवण्यात येतील. आणि हो, आमच्याकडून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रेशर येणार नाही. तुम्ही स्वखुशीने स्वेच्छाने तुम्ही सर्व पर्चेसिंग करू शकता. कुठलाही टाईम बाउंडिंग नाही, कुठलाही अमाऊंट बाउंडिंग नाही आणि तुम्हाला जशा प्रकारचं तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्ही इथून घेऊ शकता. बघा आता हे तुम्हाला काहीतरी वेगळं आहे. बघा साटिन पट्टा आला आहे, सिरोस्की बॉर्डर पण आली आहे आणि कटवर्क झिगझॅग बॉर्डर सुद्धा आलेली आहे. म्हणजे मित्रांनो असा कुठलाही कॉन्सेप्ट नसेल जो तुम्हाला Kesaria Textile Companyमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तर आम्ही म्हणतो ना की जो कहीं नहीं मिलेगा वो के टी सी में मिलेगा. त्यामुळे मित्रांनो एकदा Kesaria Textile Companyला भेट द्या आणि बघा की कलेक्शन्स कसे राहणार आहे, पॅटर्न्स तुम्हाला कसे मिळतील. कारण इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला सर्व प्रकारचे कलेक्शन्स पाहायला मिळतील. बघा सिमरवरती तुम्हाला सिरोस्की हवी ते तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला विचित्रा फॅब्रिकवरती तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला काहीतरी फक्त सिम्पल सोबर हवं आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपल्याकडे काय असतं की सर्व प्रकारचं कलेक्शन भेटतील. तुम्हाला एम्ब्रॉयडरीमध्ये कॉपर जरीचं काम हवं आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नेटवरती साडी हवी आहे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कचं, तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो भेट द्यायला विसरू नका आणि कुठलीही क्वेरी असेल तर प्लीज तुम्ही कॉल करू शकता. घरी बसल्या तुम्ही पी डी एफ मागू शकता, व्हिडिओ कॉलिंग करू शकता आणि सर्व प्रकारची सुविधा तुम्हाला Kesaria Textile Company देते. त्यामुळे संकोच करू नका, एकदा भेट द्या. भेट दिल्यावर तुम्हाला कळेल की Kesaria Textile Company ही भारताची एकमेव अशी कंपनी जी तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन व्याजबी भावामध्ये भेटणार आहे. तर मी तुमचा मित्र शशिकांत मराठे पुन्हा तुम्हाला भेटतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय. पण जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि लाईक शेअर कमेंट जरूर करा. तर मित्रांनो भेटूया, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.